आता आमच्या घरात पाऊस पडतोय.
छत्री आणजा. हो बघा कसं पाऊस लागता. आणि बघा आमच्याकडे पाहुणी इली
पाऊस.
लय लांबसून इलेली होती ती पाऊस बघूसाठी कोकणातलो आपल्या.
लय भारी आहे पाऊस.
तर मी काय सांगा, आणि अकडे पुष्पाचा काय चालला आता बघा. हा बघा पावसामुळे ह्या आता म्हणत अशा अकडे कसा का, तर पावसाच्या भीतीनं अकडे पळालेला गडगडण्याचे. ता सांग ना. हं काय हूं लोंबताय आता कपड्यांचा बाजारच, अकडे पताके लागलेले असतले आमच्याकडे, कारण कपडे आताशे सुकत नाही. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या YouTube चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि आता सो पावसाक आजपासून सुरुवात झालेली आहे आमच्याकडे खरी बऱ्याच दिवसाने.
आमच्या असं होता पाऊस पडतो.
आणि हो बघा नंदन पण अकडे आहे, पुष्पा वगैरे आहेत.
Oh my God.
आणि आईच्या गावात गडगड चाला आता बघा केवढ्या तरी. कोणाक
आमचं गाव
रिअली रिअली आवाज ऐका गडगडता तो. आणि ही पावसात कुदा गेली होत,
काय म्हणजे
कुदाक मजा करू.
हा
हा तुमच्या तिकडे पाऊस नाही ना?
मामा
<laughs> तर हे बघा सगळं पाऊस जोरदार सुरुवात झाली आहे पावसात, गडगडता जाम, त्यामुळे मोबाईल वगैरे स्विच ऑफ करून ठेवलं. आणि लाईट पण गेली आतमध्ये घरातली. आणि यांका खूळ लागला या बघा <laughs> पावसात भिजाचा.
बाबू तुझा
वाळाक आता पाणी येणारच. तुला कसं वाटतंय आज आपल्याकडे पाऊस लागतोय? <laughs> हा गारगार वाटतंय? होय, सगळे पाऊस लागता, गळता बिळता काय बघू जरा अकडे येईल आता नाच करू.
मस्त.
हो पाणी येते वर आता. <laughs> पाऊस लागल्यावर ही सगळी गुरा वगैरे वाईट जरा थंडगार, गरम्यान जरा गरम झालेली होत. हे बघा तर नमस्कार मित्रांनो, तर सकाळी बघितलं पाऊस लागलेलो जोरदार आणि आता आता मी तरवो पेरू गेला. पावसाचा पाऊस जरा कमी झालो. या बघा वातावरण जरा, जमीन पण वाईट चांगली भिजली सकाळी पाऊस लागल्या कारणान. आणि आता हे बघा तरवो पेरूची सगळी तयारी चालली आहे. भात 15 दिवस अगोदरच आणून ठेवलेला होता. काय रे या खोरा धर नांगर बदललं ना,
बदलूच तू ये.
बदलूचत म्हणजे
तू ये.
ह्या कशा गेला रे? दगड बिगड उचल सगळे कोपऱ्यातले बारीक सारीक, ते बघ.
दगड उचल
चल हिला झोप येत ना उठान आरामशीर.
आरामशी नित्ता झोपाक गेला.
मग दगड उचल ना.
संसारीला कोक.
बघ इथे दगड उचल चल.
भात खाया रे, भात आणलाय ना, भात तरी आणायचा. आणि सूप,
काय तू
पेट्रोलची बाटल आहे शेवटच्या खोली येत.
जा घेऊन ये, चल.
आधी एक पिशी घेऊन ये भाताची,
एक भाताची पिशवी, सूप आणि पेट्रोल.
जा रे त्याच्याबरोबर.
मी
तोपर्यंत दगड बिगड उचलून टाकूया सगळे.
मी चालवतो रे. पहिलं राऊंड मी चालवतो. मी चालवतो ना.
ह्याच्या बरोबर ठेव.
मी चालवतो. मी चालवतो.
तेच खूप पकडलं
मामाचा नांगरू सुरुवात केलाय ना, बघा तुम्ही.
भात लांब मस्त का बियाणं, लांब लचक तांदूळा मधुमती.
खेळत होता आधी.
नुसता चाळूची गरज नाही, आचूळची गरज नाही. तुम्ही पेरला मग करताच काय?
भडको घालते का गुलाब कसं तो पर्यंत शिरीष किती लागी.
जराशी बघा पाय देव हकडे आणि तकडे तकडे चिखल झालं मध्ये. लांबडा भात आहे का?
तर या बघा भात पेरणी चालू झाली आमची आजपासून.
आणि होय हो बस ठीक आहे. काय नको.
एवढ्या कोपऱ्या खायचा 3 किलो बरोबर आहे. आणि पेरून उपयोग नाही, घन होत तो हकडेच्या मेरीच्या कंडिंग नाही.
नको मेरे नाही झाला.
हां मधुमती 6 किलो होता म्हणून मी सांगा 2 कोपऱ्या खाई पेरूया म्हणून.
मधुमती.
ए 9 किलो.
9 किलो ता दुसरा बारीक हा, ता मग बारीक हय पेरूचा होता.
मग आता ट्रॅक्टर घेऊन आता
तर मित्रांनो बघा तरवो पेरून झालेलो हा आणि आता गुट्टो घालूचो हा. तो आम्ही ट्रॅक्टरवरच घालतो.
मी गुटावर बस
गुट्टो म्हणजे हो बघा एका गुट्टो म्हणतात. हो बघा पुष्पा तकडे काय करता, लखने काढता की?
ऐका मग पाणी का तरी पी
<laughs> तर आता एक वेळ ट्रॅक्टरनेच घालणार.
आणि मी टाकते
हळाकली बाई जरा. ऊन बघा मगाशी वातावरण बघा कसं होतं आणि आत्ता बघा कसं एकदम आता कडक ऊन लागतंय बघा. नाना पळाले घराक.
काय काय उभे उघड.
करूया बंद बंद करू रे.
का काय बंद करू, कशात काय प्रॉब्लेम आहे, खंय जाता तू?
कॅमेरा काय सांगता
त्याचा दाखव, थोबडा दाखव त्याचा, पोटी फुटला कोपरं.
किती काम केलं ना तर बघा काळा ढाऊस दिसता आला. अशा प्रकारे पहिली सुरुवात तरवा पेरूची पहिली सुरुवात करून झालेली आहे.
व्यवस्थित सगळी कोपऱ्याची लेवल वगैरे करून झालेली आहे. बाई जरा हळकाक ठेवलेलो मग अशी ऊन येत होता म्हणून. सुकाक जमीन पाणी दे गो.
दी तुलाही पितलं. ट्रॅक्टर नेऊया काय ना रे आता?
होयच ठेव आणि रवा.
हा
मग आता हय पेरूचो नाही, भराड्यात पेरूचो तकडे आग्रात.
आज आता हैसून डायरेक्ट भरड्यात नेऊन ठेवतो ट्रॅक्टर.
तुम्ही जावा, आम्ही नाही.
हो ट्रॅक्टर कडे येऊया.
माझ्या काम पेट्रोल उगाच आणूक सांगलं काम नाही म्हणून.
सपला माका वाटला बुदबुदलो म्हणून. तर चला जाऊया आता घरात. बरीचशी कामात सकाळ दुपारी तरवो पेरून घेतला पहिलंच. अजून आकडे कोणी पेरले नाही आमच्याकडे. आता सुरुवात करते हळूहळू एक एक.
सगळ्यात उद्घाटन आम्हीच पहिलं केलेलं.
आम्ही आमका थोप नसता कधी पण, पप्पांका आमच्या थोप नसतात कधी पेरुता कधी रुजान.
पप्पा
आता रुजान हे दाखवत वाट बघती.
दादा
उद्या उद्या म्हणती रुजान अजून इलो नाही कसं म्हणती. <laughs> असा त्यांची गत ती बघा. काय ते चालू आहे काम. ताबा हे कशा
ए
तो या आता
ह्यो पुणग्याचो झील वसाडा एक नंबरचो.
ब्रश ब्रश आहे का बघते ब्रश.
<laughs> चला नाचा नको ती चिकचिकीत करशे
हे पप्पा नाही.
नाही तर का खड्डे उरून टाका. उद्या कुत्रे पुष्पा हलायचा नाही संध्याकाळी कुत्रे होईत
हो
हारलास
ते येऊन खानाक सुरुवात करती.
हारलास तू बघ. एक रात्री जेवण नाही.
तो खायल्यांचं नारळ पडलो.
ए तो खायल्यांचो नारळ नेऊन दी रे. हय तो बघ जातो दी. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे पहिली पेरणी करून झालेली आहे भाताची. आणि पावसान सकाळी सुरुवात केल्यान बघितलं असेल
आणि राजा इलो.
हे चप्पल कोणता आणलं?
माझा. तर अशा प्रकारे आता आपण इथे थांबूया.
अरे कट कर ना पुन्हा गुटो
पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
हा पुन्हा कुठं घालतो पप्पाने घालितलं बाबा.
आता ट्रॅक्टर घरा घेऊ. कॅमेरा धर तू. हे इला
कट करून टाक ना, तेवढ्या वाक्य बोललेला.
ता कसा होय बटनावर हात
आहे ना आहे
काय कशा धरू का काय आवाज आता सांगताय तरी. हे खोंडकाव रे कली म्हण कली सगळे व्हायचे ना ट्रॅक्टर उतरी व्हायचे. हो येवा बघ काय केलं त्याच्या बॅगची आहे.
तू पडलं.
सगळे किती टक्के पडले तुका दहावीत? 67 पडले. वा. आता देवगड कॉलेजमध्ये मग आजवणार तू.
गो कुठं उचल, कुठं उचल तो
रोंग्यासारख्या उभ्या राहला त्यामुळे विचार करा.
कुठं आणि ह्या उचल सगळा.
मग तू आधी उचलायचो गुटो बाप्या.
त्या उचल हे बसा आधी काय काय
आमका जपणार की गुटो बिटो?
तुका नाही तर
माका नाही जपणार.
देशी काम करतात ना.
गुटो जपत नाही
मग जड आहे बघ.
पापार का
पापड काढल्याशिवाय तुका हलको हो.
इथर का
चला उठलं ट्रॅक्टर.
तेका दाखव तेका दाखव.
आधी आयता उचलूक जायचं ना, आधी ते ह्या करायचं काम.
तो गुटो काढून पापड काढून ठेवायचा.
वयता तुमच्या री
म्हणजे घेऊ गोया माग बघतीया ना तू.
तुम्ही दुनिया तकडे फिरता.
बंगो तुमची.
ट्रॅक्टर नुसते मिरावलाच म्हणजे झाला ना.
माका बैलच घेऊन देवा आणखी एक खातो.
दोन आधी.
आधी एक खातो, आणखी एक घेऊन घेऊया आपण.
काय नको ते बैल.
ए
जोतच करूया उद्या.
मार.
कंटाळलं या वजा उचला नेवा.
बैलाच्या जागेवर माणसाला लावूया.
बाबू माझा चप्पल घेऊन घरात चल.
हो, मी चप्पल घेऊ की पेट्रोलची बाटली घे.
घरा बघा.
काय हात नाही तुका द्या पेटी बटन.
ह्याच्यात पुढे बोललंस की इथं टाकतो मामा.
अकडे अकडे खाली घे.
चल पुढे चल.
घरात नको आता आधी हे काय ना.
मामा बंद करू. हे बंद करू.
ए चल, ए चल.